नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर सगळ्यांना पडलेला प्रश्न की मी कुठे राहते वगैरे बरेच प्रश्न पडतात. तर मी आज ह्या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप महत्त्वाचा आहे आणि थोडीशी माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी पुण्यात राहते. पूर्ण डिटेल्स आपल्याला नाही देत आहे सेफ्टीसाठी, एवढंच सांगते की मी पुण्यातली आहे. आणि माझे व्हिडिओ बघत जा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा, कमेंट करून सांगा की तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय, म्हणजे मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा.
एखाद्याचा तळतळाट कसा लागतो तर बघा, पाच लाखाचा खळखळाट असावा पण पाच रुपयाचा देखील तळतळाट नसावा. कोणाचंही हाय लागून घेऊ नये, त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात. शारीरिक, मानसिक, आर्थिक अपन अपमानास्पद वागणूक, कोणावर अन्याय केलेला असू शकतो, त्रासाचे कुठलेही कारण असो, पण या गोष्टीमुळे समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो, तो खूप दुःखी होत असतो. पण ज्या व्यक्तीने त्रास दिला असतो त्या व्यक्तीला देव देखील शाप देत नाही. पुढे सांगणारच आहे याचे परिणाम. तर दुखावलेल्या व्यक्तीकडून एक तेजस्वी नकारात्मक ऊर्जाशक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते. म्हणजे ज्याने त्रास दिला त्याच्यामध्ये आणि त्याच व्यक्तीला हाय लागतो. यालाच तर तळतळाट असं म्हणतात. त्याचे कोणतेही कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना जरी झालेच तरी त्याचे फळ जास्त दिवस राहत नाही. आपण किती खरे आहोत, किती खोटं वागतो हे आपल्यालाच माहिती असतं. अंतर्मनाला याबाबत सगळ्या गोष्टी माहीत असतात. आपण आस्तिक असो किंवा नास्तिक, चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब व्याजासह परत करावा लागतो. मी एका पुस्तकात वाचले होते, राजा धृतराष्ट्राचे शंभराचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले. तेव्हा त्यांनी श्रीकृष्णाला विचारले, असं का झाले? मी तर कोणतेही पाप केलं नाही, हे एवढं दुःख माझ्या नशिबी का आले? तर भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्र राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दृष्टी दिली. राजाने दिव्य दृष्टीद्वारे पाहिले की साधारणतः पन्नास जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले. मात्र आगीची झळ लागल्याने कित्येक पक्षी आंधळे झाले, तर पक्ष्यांची शंभर पिल्ले उडू न शकल्याने मृत्यू पडले. तर त्या कर्माचं फळ धृतराजाला आत्ता मिळाले. जसे आपण कर्म करू त्याचं फळ नक्की मिळतं. जेवढं आपण चांगलं कराल तेवढं चांगलं फळ. कर्म हे फळ देऊनच शांत होतं. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतोच. म्हणून चांगलं कर्म करा आणि चांगले राहा. करता आलं तर देवाची सेवा करा. इथे स्वयंपाक चालू आहे. समोरून ऊन आलंय, त्यामुळे जास्त व्हाईट दिसतंय. खिडकी एक समोर, त्याच्यामुळे सगळं व्हाईट व्हाईट दिसते. आपल्याला जर वेळ असेल तर आपण देवाची सेवा करू शकतो. एखाद्या मंदिरात जा, मंदिराच्या बाहेरचा परिसर झाडून घ्या, ती पण खूप छान सेवा आहे, वेळ असेल तर. कारण जेवढं आपण मंदिराच्या बाहेरचा परिसर स्वच्छ ठेवतो तेवढे आपल्या आयुष्यात चाललेली संकटे, वादळे ही झाडली जातात. नसेल शक्य तर तुम्ही खूप छान छान बाजारात ग्रंथ मिळतात, स्वामींचे मिळतात. गुरुचरित्र ग्रंथ आहे, स्वामीचरित्र ग्रंथ आहे, या ग्रंथाचे सुद्धा तुम्ही रोज पठण करू शकता. किंवा भगवद्गीता आहे, ज्ञानेश्वरी आहे, खूप ग्रंथ आहेत. केलं पाहिजे थोडं थोडं आपण, कारण त्याचं पुण्य आपल्याला कधी कामाला येईल हे कळत सुद्धा नाही. खूप लोकांना अनुभव आला आहे ज्यांनी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं आहे किंवा स्वामीचरित्र ग्रंथाचं पारायण केलं आहे. खूप लोकांना चांगले अनुभव आलेले आहेत. खूप लोकांचे अडीअडचणी किंवा कोणतेही संकटे दूर झालेली आहेत. तर एकदा करून बघा.
ते करताना आपलं अंतःकरण पण तेवढं शुद्ध ठेवावं लागतं किंवा अटी असतात, काही नियम असतात, त्या सगळ्या व्यवस्थित फॉलो केल्या पाहिजे, तरच आपल्याला त्याचं फळ मिळतं, नाहीतर काहीही उपयोग होत नाही तुम्ही कितीही सेवा केली तरी. बऱ्याच अटी आहेत. काही परान्न असतं जेव्हा आपण पारायण करतो, परान्न वर्ज्य असतं, नॉनव्हेज वर्ज्य असतं. जेवढं आपण पवित्र राहू तेवढं आपल्याला त्याचं फळ मिळतं. आणि सेवा करूनसुद्धा जर फळ नाही मिळालं तर आपण देवाला दोष देतो, पण तसं करायचं नसतं, कारण यात देवाचा काहीही दोष नसतो. आपलंच कुठंतरी काहीतरी कमी पडले सेवा असं म्हणून परत नव्याने सेवा चालू करायची असते, कारण आपल्या पण काही चुका झालेल्या असतात, त्यामुळे असं होत असतं. कदाचित त्याच्यापेक्षाही चांगलं स्वामी आपल्याला देणार असतील, त्यामुळे सुद्धा वेळ लागणार असतो. समजून जायचं आणि सेवा ही चालू ठेवायची. आणि असंही नाही की आपलं काम झालं म्हणून देवाला देवाकडे दुर्लक्ष करायचं. जी नित्यसेवा असते त्याप्रमाणे आपण रोज सेवा केली पाहिजे देवाची. आपण रोज देवाकडे काही ना काही मागत असतो, मग सेवा फक्त आपल्याला वेळ मिळेल तेव्हाच नसती करायची, सेवा ही रोजची ठेवलीच पाहिजे. तर मंदिराचा परिसर झाडून घ्यायला आप कोणालाही नाही मिळत ते अशी सेवा करायला, तिथे पण
माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.